तर खास आपल्याला नवरात्राच्या उपवासासाठी भगरीची भाकर बनवलेली आहे. भगरीची भाकर बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. आतून सुद्धा पूड बघा एकदम पूडसुद्धा एकदम छान असे निघता येते. डांगराची चटणी, बटाट्याची भाजी हे उपवासाचं ताट आहे. तर अशा पद्धतीने जर जेवण बनवायचं असेल तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण नवरात्र विशेष बनवतोय. भगरीचं पीठ बनवायचं आहे आपल्याला. पिठापासून आपण भाकरी, धिरडे वगैरे बनवू शकतो. तर इथे मी दीड किलो भगर दीड किलो भगर छान अशी भाजून घेतलेली आहे. पावशेर साबुदाणा घेतलेला आहे त्याच्यामध्ये. तर पावशेर साबुदाणा दीड किलो भगर छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, थंड करून घ्यायची आहे, घरच्याच गिरणीमध्ये दळून घ्यायची आहे. तर इथे मी दोन साईडला भगर वेगवेगळी केली, थंड होण्यासाठी फॅन खाली सुकून घेतलेली आहे. छान अशी थंड झालेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे मी, म्हणजे चव येऊन जाते पिठाला. तर दोन्ही पण पिठात आपण भगर एकत्र करून घेऊया. मी इथे दोन्ही पण भगर एकत्र करून घेतलेली, म्हणजे मी ती थंड करायला ठेवली होती दोन साईडला. आता ती थंड झालेली आहे. घरच्याच गिरणीमध्ये आपण दळून घेणार आहोत. पण गिरणीमध्ये दळण्याआधी गिरणी स्वच्छ करून घ्यायची आहे. ओल्या फडकीने पुसून काढायची किंवा थोडंसं पाणी मारून आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची, नंतर सुक्या फडकीने पुसून घ्यायची. तर गिरणी तेव्हा साफ होऊन जाते. तर माझी घरचीच गिरणी आहे, तर मी आता गिरणीमध्ये एवढी भगर दळून घेणार आहे. त्याच्या आधी कच्चा साबुदाणा आपल्याला गिरणीमध्ये दळून घ्यायचा आहे, म्हणजे गिरणीचं काही थोडंफार पीठ वगैरे असेल तर ते निघून जाईल. त्याच्यासाठी मी एक वाटी साबुदाणा आधीच दळून घेणार आहे. तो कच्चाच आहे, तो काही भाजलेला वगैरे काही नाही. तर आता आपण छान असं पीठ बनवून घेऊया गिरणीमध्ये. इथे आपण अशी गिरणी एकदम स्वच्छ अशी करून घेतलेली आहे बघा. आतमधलं पीठ वगैरे सर्व छान असं गिरणीतलं काढून घेतलेलं आहे. एकदम गिरणी अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. पीठ दळून घेऊया आता. मी म्हणाल चाळण कोणती लावायची, तर चाळण आहे ना ही आपल्याला गहू दळायची असते ना एक नंबरची, ती चाळण मी घेतलेली आहे. तर इथे मी पिठाचा डबा वगैरे सर्व एकदम स्वच्छ असं करून घेतलेले आहे आणि चिक्कीसुद्धा एकदम छान अशी करून घेतलेली आहे. तर चाळण लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने चाळण लावल्यानंतर गिरणीचा पंखा फिरून बघायचा. छान फिरला तर आपल्याला गिरणी बंद वगैरे पडणार नाही छान अशी. सगळ्यात पहिल्यांदा एक वाटी साबुदाणा आपल्याला दळून घ्यायचा आहे. गिरणी चालू करून घेऊया. साबुदाणा दळून झाला, गिरणी बंद करूया. हे साबुदाणा पीठ आपण काढून घेऊया. साबुदाणा दळून झाल्यानंतर आपल्याला इथं भगर आणि साबुदाणा एकत्र गिरणीमध्ये घालून घेतलेले आहे, दळून घेऊया.
तर इथं आपल्याला गिरणीतलं पीठ तयार आहे. घरगुती पीठ आहे आणि पावणे दोन किलोचं पीठ इथं तयार आहे. तर बघू शकता पीठ एकदम छान असं मस्त झालेलं आहे. आपण जर विकत पीठ आणलं पुरतसुद्धा नाही, त्याच्यापेक्षा घरगुती भगर आणून तुम्ही असं झालं तर खूपच छान. भगरीचे पीठ काढून घेतलेले आहे डब्यामध्ये, बाकीचं पीठ मी तसंच ठेवलेलं आहे. डब्यात काही एवढं बसलं नसतं, मी काढून घेतलं. तर आता आपण भाकर बनवून घेऊया भगरीची. तर इथे मी परातीमध्ये एक भाकरीचे पीठ घेते. पीठ छान असं आपल्याला मळून घ्यायचे, थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. भगरीचे पीठ मळताना आपल्याला ह्यो जो हात आहे मनगटाजवळ, तर त्या मनगटाचा जोर लावायचा आहे भाकरीला, तेव्हा आपल्याला भाकर छान अशी होते. तर थोडं थोडं पाणी घालून भाकर छान अशी मळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जोर लावायचा भाकरीला, छान अशी पीठ मळून घ्यायचं. इथे पिठाचा छान असा आपल्याला गोळा तयार आहे. छान असं पीठ मळून घ्यायचं आपण दोन दोन हाताने, म्हणजे जसं आपण अशा पद्धतीने पीठ मळतो तर वरतून असा अजून एक हात लावायचा आणि छान असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं. तर इथे मी छान असं पीठ मळून घेतलं. पिठाचे दोन भाग करून घेऊया, एक कुंडा नंतर भाकर करू, एक कुंडा आधी भाकर करून घेऊ. तवा गरम करायला ठेवलेला आहे, तवासुद्धा छान असा गरम झालेला आहे. छान असा उंडा तयार करून घ्यायचा गोल गोल गरीत. तर असा उंडा झाल्यानंतर थोडंसं हातावर असं थोडंसं पीठ घ्यायचं, परातीमध्ये पीठ लावायचं थोडंसं, किंवा तुम्हाला पोळपाटावर करायची असेल तरीही चालेल. तर भाकर छान अशी आपण थापून घ्यायची, एक हात वरतून लावायचा, एक हात असा साईडनी लावायचा, म्हणजे आपली भाकर एकदम गोल. तर झाली ना आपल्याला एकदम गोल गरगरीत अशी छान अशी भाकरी झालेली आहे. तवा तवा छान असा गरम झालेला आहे. भाकर तव्यावरती घालून घेऊया. तव्यावरती मी भाकर घालून घेतलेली आहे. गॅस थोडासा मोठा करायचा, या साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचं. भाकर तव्यावरती घातल्यानंतर ज्यावेळेस भाकर थोडीशी अशी साईडनी सुकल्या जाते त्यावेळेसच पाणी लावायचं. लगेच पाणी लावायची गडबड करायची नाही आणि पाणी लावल्या लावल्या भाकर उलटायची नाही. पाणी लावल्या लावल्या भाकर जर पलटली तर भाकर छान अशी कडक होत नाही, म्हणजे पापडा वगैरे येत नाही. बाजरीच्या भाकरीचंही तसंच आहे, कुठल्याही बाजरीची कुठलीही भाकर बनवली तरीही तसंच आहे. इथे भाकरीला छान असं पाणी लावून घेतलेलं आहे. भाकरीचं पाणी सुकलं मगच आपल्याला भाकर उलटी करून घ्यायची, म्हणजे पलटी मारून घ्यायची. तर चेक करून घ्यायचं भाकर भाजली की काय, नसन भाजली तर थोडीशी फिरवून घ्यायची अशा पद्धतीने. भाकरीचं पाणी छान असं सुकलेलं आहे, भाकर पलटी करून घेऊया. तर अशी भाकर थोडीशी भाजलेली आहे. आता थोडंसं गॅस कमी करून मस्त कडक भाकर भाजून घेऊया. भाकर खालच्या बाजून सुद्धा छान अशी भाजलेली आहे. अशी उरली तर लगेच समजायचं भाकर भाजलेली आहे, ऑटोमॅटिक ढिल्ली होऊन जाते. तर खालची बाजू सुद्धा छान झालेली आहे. ही भाकर काढून आपल्याला गॅसवर भाजायची आहे. दुसरी भाकर आपण इथे घालून घेऊया. इथे आपण दुसरी पण भाकर घालून घेतली, छान अशी भाजून घेऊया. इथे गॅसवरती भाकर भाजून घेऊया. भाकर छान अशी भाजलेली आहे.
तर बघा किती छान अशी मस्त आपल्याला साबुदाण्याची भाकर झालेली आहे, भगरीची भाकर झालेली आहे. एकदम परफेक्ट माप आहे. मी जे तुम्हाला माप सांगितलं भाकरी भगरीचं पीठ करण्यासाठी, तर हे अशा पद्धतीने पीठ जर बनवलं तर तुमची भाकर एकदम छान येणार, मस्त येणार, तुटणार नाही, मोडणार नाही. तर अशी छान अशी भाकरी तयार होणार तुमच्यावाली. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच भाकरी करून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता आपण भाकर काढून घेऊया, दुसरी भाकर भाजून घेऊया. आता ही भाकर आपण दुसरी भाकर भाजूस तर बघा कशी ओलली छान अशी अशी ओलली पाहिजे. मग आपण पीठ पाणी छान असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे. नऊ दिवसाच्या उपवासासाठी भाकर म्हणजे एकदम दमदमीत आणि छान असं मस्तपैकी जेवण होतं. असं वाटत नाही उपवास धरलेला आहे म्हणून नऊ दिवसाचा. अशा पद्धतीने भाकरी बनवली तर खूप छान असा नाश्ता आणि जेवण छान होतं. तर अशी रेसिपी नक्की करून बघा. तर मी इथे भाकरीचे दोन भाग करून घेतलेले आहे. तर भाकर बघा आतल्या बाजूने छान अशी मस्तपैकी पापोडेदार आपल्यावाली भाकरी झालेली आहे. एकच नंबर अशी भाकरी झालेली आहे. तुमची पण भाकरी अशीच होणार. माझ्या पद्धतीने जर तुम्ही पीठ बनवलं तर नक्कीच होणार. आणि रेसिपी अशीच नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा भगरीच्या भाकरी करून बघा. धन्यवाद.